सत्तावीस ऑगस्टला काही झालं तर अंतरवाली सोडून आम्ही एकूण ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठी आरक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार कारण देवेंद्र पोलीस बोलता बोलता काल बोलून पण गेला मीडियावरती आलंय सगळं की पोलिस बघून घेते म्हणून ठीक आहे बघू कोणाविषयी बोलायचं सांगा ना मला तुमच्या नेत्याविषयी बोलायचं देवेंद्र फडणवीसनी आम्ही बाकीच्याला दोष देतच नाही उदय सामंत असोत किंवा कुणी असोत कारण हे देवेंद्र फडणवीस घडून आणत हे देवेंद्र फडणवीस काम आहे आता जेव्हा नेता आमच्या विरोधात बोलन त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ मीडियाच्या बांधावर कुणी बोललं तरच तुम्ही त्याला ना बरंच कोणाला बोलायचं का मी जे बोलन त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस सरळ म्हणला की पोलिस बघून घेतेन पोलिस बघून घेते म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुकी लोकांची चर्चा आहे अधिवेशन घेऊन तिकडं ओ त्यांचे नेत्यांचे कानं भरले ते काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं देवेंद्र फडणवीस या सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी अंतरावली मात्र तो हल्ला केला आमच्या आई बहिणीच्या डोक्या फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही महाराष्ट्रात तो या बिन तो आहे नेत्याला पोरात काठी ठेवशील ना तर महाराष्ट्र तू आता राजकीय करिअर संपलं ठेव तू तू माया नदी लागू नको तू कोणाच्या नदी लाग माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाणे तुला नाहीये तू आमच्या लेकरांचा वाटवा करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तो ह्यामुळे मोदी साहेबांचं सरकारला ठेव माझा शब्द तू हा तुला महाराष्ट्रात कुठे पाय नाही ठेवून देणार तू फक्त मराठ्यांच्या पोराला हातून दाखव का तुम्हाला पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस काय शेवटी सगळ्यांना मुंबईला जाणं गरजेचं जा आहे शेवटी काय समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे समाजाचे लेकरं मोठं होणं गरजेचं आहे पूर्व आमच्या मराठा समाजाच्या लेकर बाळांचे खूप हाल आहे आणि हाल असल्यामुळं आम्हाला कुठल्याही परिस्थितीत समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून देणं आमची जबाबदारी त्यामुळे आम्ही पूर्ण तयारीला लागलो आज परभणी जिल्ह्याची बैठक आहे बैठक नाही म्हणता येणार कारण आम्ही बैठक घोषित केलेली नाही आम्ही गाठी भेटी प्रत्यक्ष संवाद साधतोय लोकांशी आणि त्या निमित्ताने आता इतकी तुडुंब गर्दी उसळली आता मला माहित नव्हती इतकी गर्दी होणार आहे नास्ते तर मग एखाद्या ग्राउंडलाच आम्ही गेलो असतो तुम्हालाही त्रास झाला होतोय सॉरी लेकर पोरांना ढकला ढकली होती आपण सगळ्यांनी समजून घेऊन येऊ लढा आम्हाला यशस्वी शिशुकराची आर पाठची लढाई आणि आम्ही मुंबईत जाणार आहेत सत्तावीस ऑगस्टला काही झालं तर अंतरवाली सोडून आम्ही ऑगस्टला मुंबईला जाणार म्हणजे जाणार आणि ओबीसीतून मराठ्यांना रक्षण घेणार ओबीसीतूनच घेणार <laughs> देवेंद्र फडणवीसने पेरलेले उपाय त्यामुळे आम्ही त्यांना काय महत्व देत नाहीत पाहिल्यापासून कोणाला महत्व द्यायचं काय करायचं आम्हाला चांगला माहिती कोणाला किती महत्व देत कोणाला महत्त्व देत बसायचं नाही आपण आपलं काम करत राहायचं ही आमची भूमिका आहे आम्ही ना कधी धंगराला विरोध करतो ना ओबीसीना करतो ना कधी दलित मुस्लिमांना करतो आम्ही कोणालाही कधी विरोध करत नाही कारण आम्ही जातीवादी नाही आणि आम्ही कोणत्या नेत्याचं बोलून कधी ऐकत नाही आमचा मूळ स्वभाव येतो त्यामुळे आम्ही असल्याकडे लक्ष देत नाही आणि याला महत्व द्यायची गरज नाही आम्हाला असली किती काही येते किती कधी जाते देवेंद्र फडणवीसची वागणूक चांगली नाही ते देवेंद्र फडणवीस हे घडून आणतोय कोणाला बोलायला लावतो काय पण करतो कारण त्याचे जे मराठा अधिवेशन आहे त्याच्यात भरल्याला तो दिसला आता मला वाटलं होतं निवडणुकीत त्याला मराठ्यांनी निवडून दिलंय मराठ्यांमुळे सत्यत आलाय आम्हाला वाटलं होतं मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण करील बोरगरीबांच्या लेकरांचं वाटोळ होऊ देणार नाही ही आम्हाला देवेंद्र फडणवीसकडून कडून अपेक्षा होती परंतु त्यांनी जे लोकांमध्ये अशी चर्चा आहे की त्यांनी ओबीसीचं आंदोलन अधिवेशन त्यांनी घेतलं आणि तिकडे कानं भरले मराठ्यांच्या विरोधात बोलायला लोक लावले आणि ते सिद्ध पण झालं जे लोकांची चर्चा होती आम्हाला शंका होती ती खरी पण व्हायला लागली कारण देवेंद्र फडणवीस बोलता बोलता काल बोलून पण गेला मीडियावरती आले सगळं की पोलिस बघून घेते ठीक आहे बघू सामंत कोणाविषयी बोलायचं सांगा ना म्हणा तुमच्या नेत्याविषयी बोलायचं देवेंद्र फडणवीसनी आम्ही हे बाकीच्याला दोष देतच नाही उदय सामंत असोत किंवा कोणी असोत कारण ते देवेंद्र फडणवीस घडून आण देवेंद्र फडणवीस काम आहे आता जे नेता आमच्या व्रतात बोलन त्यालाच बोलणार ना अरे यार सरळ सरळ मीडियाच्या बांधव कोणी बोललं तरच तुम्ही त्याला बोलतात ना बोलत कोणाला बोलायचं काम जे बोलून त्यालाच बोलणार ना देवेंद्र फडणवीस म्हणला की पोलिस बघून घेते पोलिस बघून घेते म्हणजे काय तू काय हल्ला करणार दंगल घडून आणणार काय चुकी आहे लोकांची चर्चा आहे की याने अधिवेशन घेऊन तिकडं ओबीसी विषय त्यांचे कानं भरले हे काय चुकीचं आहे मग त्यांच्या तोंडातून ते बाहेर पडायला लागलं देवेंद्र फडणवीस केलं देवेंद्र फडणवीस मराठी मराठी एकदा झालं अंतरावर तो हल्ला केला आमच्या बहिणीचे डोके फोडले पुन्हा भानगडीत पडू नको महाराष्ट्रात पाय ठेवून देणार नाही महाराष्ट्रात तो या बिन तो आहे नेत्याला पोरा जर तिथे काठी ठेवशील ना तर महाराष्ट्र तू तर राजकीय करिअर संपला ठेवतो तू माया नदी लागू नको तू कोणाच्या नदी लाग माझ्या लागू नको कारण मी गरीबासाठी लढतो मला गरीबाची जाणे तुला नाहीये तू आमच्या लेकरांचा वाटवा करायला जाशील तू दंगली घडायचा प्रयत्न करशील तू ह्या मुळे मोदी साहेबांचं सरकार देशाला सुद्धा अडचण त्यांना ठेवू माझा शब्द हा तुला महाराष्ट्रात कुठे पाय नाही ठेवून द्या तू फक्त मराठ्यांच्या पोराला हातवून दाखवा का तू म्हणला ना पोलीस पोलीस म्हणजे कोण फडणवीस आणि फडणवीस म्हणजे पोलीस पोलिस बघतील म्हणला ना नुसतं मुंबईत एका पोराला काठी लागू दे काय होती तू बघ तुला महाराष्ट्रात पाय ठेवू देत नाही अरे बाबा मी तुम्हाला आताच सांगितलं ना कसल्याला महत्व आम्ही देत नाही स्वतः जातीसाठी लढावा त्यांना तिकडे आरक्षण मिळून द्यावा तिकडे देवेंद्र फडणवीस सांगा शिपटाने करू नये आणि यांना कुणाला दोष देत नाही बाबा आम्ही ते आमचे विरोधक बि नाही आम्ही त्यांना कधी मानलो सुद्धा नाही मानणार नाही कारण गाव खेड्यात आमचे ओबीसीचे मराठ्यांचे चांगले संबंध आहेत काही जणांच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस घडून आणतो दुसरं कोणी नाही कारण त्या अधिवेशनाने सिद्ध केलं देवेंद्र फडणवीस सोबत कोण कोण होतं त्याचा अर्थ असा आहे सगळे भाजपचे आहेत देवेंद्र फडणवीस आता ओबीसी मराठ्यात वाद लावणारे दंगल घडवून आणणारे हे जवळपास सिद्ध झाले लोकांची चर्चा आहे आणि खरी असण्याची शक्यता आहे असा शंका आम्हाला येतील तसं बोलून पण गेला पोलिस बघतील पोलिस बघतील म्हणजे आम्ही मुंबईत यायचं नाही आम्ही शांततेत मागणी करायची नाही लोकशाहीने आम्हाला अधिकार दिला नाही कायद्याने सुविधा नाही दिला आम्हाला नाही दिला आम्ही मुंबईत जायचं नाही काही शांत देऊन शांत झाला आता शांत झाला पोलिस बघून घेते म्हणजे काय तुम्हाला घाबरायला लागला का तू भेट का तुझं स्वप्न आहे देवेंद्र फडणवीस त्याला मायावर हल्ला करायचा त्याला माहित नाही मायावर हल्ला झालं तुला काय होईल महाराष्ट्रातले तो ह्यामुळे भाजपचे सगळे मंत्री आमदार अडचणीत येणार त्याला मोदी साहेब सरकार येणार येणार तू फक्त काठी बी मारून बघ एखाद्या पोराला महाराष्ट्र तुझ्यासाठी विशेष संपला पुन्हा महाराष्ट्रात तुला गल्ली सुद्धा लोक येऊ देत आणि तुझ्या नेत्याला बी तो नाही येऊ देत बघ तू खेळ तू मराठ्याला खेटून बघ तू खेटून बघ मराठ्याला काय होते मग तेच आता सांगितलं मी की देवेंद्र फडणवीस तिथे द्यायला नव्हतं पाहिजे आम्हाला असं वाटत होतं मराठ्यांनी देवेंद्र फडणवीसला सत्ता साथ दिली फडणवीस मराठीवर हो उलटल मराठीची गद्दारी करेल हे आम्हाला स्वप्न पण वाटलं नव्हतं खरं सांगतो मी परभणीच्या या नगरीतून सांगतो मला कधीच वाटलं नव्हतं तर आम्हाला मुंबई जायची वेळ येईल आणि इतका लवकर उलटल मराठ्यावर मराठीचे उपकार इतका लवकर विसरल देवेंद्र फडणवीस आम्हाला कधीच कधीच वाटलं नव्हतं कधीच परंतु त्यांनी त्याचे सत्तेवर मराठी त्याच्यावर आला आणि त्याचा त्याचा डाव त्याने चालू केला देवेंद्र फडणवीस त्याला मराठ्यांचा द्वेष देवेंद्र फडणवीस मराठ्यांचा पोरांचा वाटवा करायला लागला आणि मराठी आता जागे झाले भाजपमधले सुद्धा सत्ताधारी मराठी सुद्धा जागे झालेत भाजपमधले सुद्धा मराठ्यांचे नेते तो संपायला लागलाय साहेब असतील अजितदादा असतील सगळ्यांचे नेते संपवायला लागलाय मराठ्यांच्या अधिकाऱ्यांना त्रास द्यायला लागलाय तो मराठ्यांना प्रचार करू देत नाही मराठ्यांना काय म्हणजे किती द्वेषांना भरलेला हे मराठ्यांच्या लक्षात आलं पण मराठे सरकारपेक्षा हजार पावलं कुठचे आहेत मराठे सरकारला वाकिनार म्हणजे वाकिनार शंभर टक्के मराठी सरकारला वाकिणार आहेत देवेंद्र फडणवीस चाल मराठी शोध देणार मराठी स्वतःच्या पोराच्या भविष्यासाठी असते मी कोणासाठी लढतो मराठी बाळासाठी मला उघडे पाडायचं ठरवलं एकटा पाडायचं ठरवलंय फडणवीस मराठी कसं उघडे उड्या पडते मराठी एक करोडच्या संख्येने मुंबईत घुसणार आहे हे चॅलेंज आहे फडणवीस मराठी एक करोडच्या संख्येनं मुंबईत घुसणार म्हणजे घुसणार आणि गुलाल विजयाचा पडणार काय व्हायचं होऊ दे